आपण बघत आहे police news point. Police news पॉईंटमध्ये आपला हार्दिक स्वागत आहे.
खरं म्हणजे मुरली अण्णांनी त्यांचा सगळा प्रवास सांगितला. मला असं वाटतं की भारतीय जनता पक्षामध्ये नेहमीच कार्यकर्ते आणि नेते घडवण्याचा विचार होतो. मी असेन, दादा असतील, आम्हालाही कोणीतरी कधीतरी घडवलं, संधी दिली, पुढे आणलं. आम्ही पण अगदी जमिनीवर काम करणारे, बूथचं काम करणारे, वॉर्डाचं काम करणारे कार्यकर्ते होतो. पण भारतीय जनता पक्षामध्ये कार्यकर्त्याला त्याची क्षमता बघून, त्याची कार्य करण्याची तडफ बघून वेगवेगळ्या वेळी संधी दिली जाते. आणि मला असं वाटतं की भारतीय जनता पार्टी एकमेव अशी पार्टी आहे की जी पार्टी भविष्यामध्ये गुंतवणूक करते, पुढची पिढी तयार करत असते. आणि म्हणूनच मला असं वाटतं की आज या मंचावर जर आपण पाहिलं तर अनेक जण मुरली अण्णासहित आपल्याला असे दिसतील की जे पुढच्या पिढीचं प्रतिनिधित्व करतायत, पुढचे 20 वर्ष भारतीय जनता पक्षाचे चालवतील अशा प्रकारची मंडळी आपल्याला या मंचावर दिसते. हा विचार हा केवळ भारतीय जनता पक्षामध्ये होतो. आणि म्हणून मुरली अण्णांनी देखील एक साधा कार्यकर्ता म्हणून काम केलं, बूथचा कार्यकर्ता म्हणून काम केलं, नगरसेवक, स्थायी समिती अध्यक्ष, महापौर, त्याच्यानंतर खासदार आणि मंत्री असा हा सगळा त्यांचा प्रवास आहे. दादा म्हणाले ते खरं आहे, मध्ये एक संधी हुकली आपली आमदारकीची, पण जीवनामध्ये मला असं वाटतं की काहीतरी मोठं मिळायचं असतं म्हणून एखादी गोष्ट त्या ठिकाणी हुकत असते. या सगळ्या प्रवासामध्ये गेले अनेक वर्ष मी मुरली अण्णांना बघतो आहे. एखादं काम त्यांना दिल्यानंतर पूर्ण मन लावून ते काम करायचं, त्याच्या पाठीमागे आपली सगळी क्षमता झोकून द्यायची. मला असं वाटतं की ते स्वतःही पैलवान आहे, त्यांच्या घरामध्ये एक पैलवानकीची मोठी परंपरा आहे. पैलवानाचं कसं असतं, एकदा लढाईत मैदानात उतरले की जेवढं अंगामध्ये आहे ती सगळी क्षमता लावून पैलवान लढत असतो. तसं राजकीय मैदानात आणि प्रशासनाच्या मैदानातही मुरली अण्णा सगळ्या क्षमतेने त्या ठिकाणी लढत असतात. म्हणून आता त्यांनी प्रथम माणूस अशा प्रकारचं जे पुस्तक प्रकाशित केलं आहे त्याच्यामध्ये कोविडच्या काळामध्ये त्यांनी आणि त्यातले जे अनुभव आले हृदयस्पर्शी अशा प्रकारचे, त्याच्यावर आधारित त्यांनी ते पुस्तक लिहिलेलं आहे. पण मला असं वाटतं की खरोखर कोविडच्या काळामध्ये एक महापौर म्हणून मुरली अण्णांनी केलेलं काम हे अतिशय सुंदर, अतिशय अप्रतिम अशा प्रकारचं काम आहे. कारण ज्या काळामध्ये अनेक नेते हे घरी बसून होते, बाहेर निघत नव्हते, घाबरलेले होते, अशा वेळी अतिशय ऑर्गनाइज पद्धतीनं त्या काळामध्ये मुरली अण्णांनी काम केलं आणि म्हणून देशामधल्या ज्या काही महापौरांची दखल कोविडच्या काळात हिमतीने आणि चांगलं काम करणारे महापौर म्हणून घेतली गेली, त्याच्यामध्ये संपूर्ण देशामध्ये मुरली अण्णांचं एक नाव झालं की या महापौराने, पुण्याच्या महापौराने वेगवेगळ्या प्रकारच्या फोरम्सच्या माध्यमातनं पुण्यातला सामान्य माणूस असेल, पुण्यातला गरीब असेल, पुण्यातला उद्योग असेल, पुण्यातला व्यापार असेल, अशा सगळ्यांकरता जे जे करता येईल ते ते करण्याचा प्रयत्न या ठिकाणी केला. व्यवस्था उभ्या केल्या, लोकांना वाचवण्याचं काम केलं, ऑक्सिजनच्या क्रायसिसमध्ये काम केलं. अतिशय असे अनुभव देखील होते की ज्यावेळी लोक वाचतील की नाही, ऑक्सिजन पोचेल की नाही, अशी अगदी अटीतटीची वेळ यायची, पण त्याही वेळेमध्ये संयम न सोडता पाठपुरावा करून त्यांनी जे काही काम केलं, मला असं वाटतं ते अत्यंत महत्वाचं होतं. आणि कदाचित म्हणजे मुरली अण्णाची क्षमता तर अनेकांना माहिती होती, पण पुण्यासहित महाराष्ट्रात त्यांची जी क्षमता आहे, एखाद्या व्यक्तीची क्षमता ही क्रायसिसमध्ये समजते. क्रायसिसमध्ये तो काय करतो हे महत्वाचं असतं. चांगल्या काळात तर कोणी नेतृत्व देऊ शकतं, क्रायसिसमधलं नेतृत्व हे खरं नेतृत्व असतं आणि ते नेतृत्व मुरली अण्णांनी त्या काळामध्ये दिलं आणि त्यामुळे एक हा क्रायसिसमध्ये काम करू शकतो असा नेता म्हणून त्यांची ओळख ही त्या काळामध्ये सर्वांना झाली. आणि मला असं वाटतं की त्यामुळेच पुढच्या काळामध्ये खरं म्हणजे आमचे बापट साहेब, ज्यांनी पुण्याला अतिशय चांगलं नेतृत्व दिलं आणि दुर्दैवाने त्यांचं निधन झालं, आणि मग आता पुण्याचा खासदार म्हणून आपण कोणाला या ठिकाणी पुढे केलं पाहिजे, तर आमच्या सगळ्यांच्या नजरेसमोर एकच नाव होतं, ते म्हणजे मुरली अण्णा मोहोळ यांचं. त्याच्यावर कोणाचंही दुमत नव्हतं, सगळ्या नेत्यांचं सगळ्यांचं एकमत होतं की आता मुरली अण्णालाच ही जागा दिली पाहिजे. आणि मुरली अण्णा निवडून आले आणि त्यांनी जरी मला ते मंत्री झाले, मला श्रेय दिलं असलं तरी माझं काही श्रेय नाही आहे. मी तुम्हाला एक सांगतो, लक्षात ठेवा, भारतीय जनता पक्षामध्ये कुठला नेता कोणाला काही बनवत नाही. आपली एक सिस्टीम आहे, त्या सिस्टीमनुसार प्रत्येकाची क्षमता पाहिली जाते. त्यामुळे आणि मोदीजींना तरुण नेतृत्व, नवीन नेतृत्व समोर आणण्याकरता नेहमीच त्यांचा तो प्रयत्न असतो. आणि म्हणून मला असं वाटतं की एक तरुण नेतृत्व म्हणून मुरली अण्णांना पहिल्याच त्यांच्या खासदारकीच्या वर्षामध्ये आणि अगदी सुरुवातीला त्या ठिकाणी भारत सरकारमध्ये राज्यमंत्री म्हणून घेण्यात आलं. आणि दोन्ही महत्वाची खाती, पहिलं खातं नागरी उड्डयन मंत्रालय आणि दुसरं खातं सहकारिता. सहकारिता तर नवीन मंत्रालय, पहिल्यांदा भारत सरकारने सहकार क्षेत्राकरता मंत्रालय तयार केलं आणि पहिल्यांदा हे मंत्रालय तयार केल्यानंतर हे किती महत्वाचं आहे हे लक्षात आणण्याकरता देशाचे गृहमंत्री आणि जे सर्वार्थाने मोदी सरकारमधले अत्यंत सक्षम मंत्री आहेत असे अमितभाई शहा यांना सहकारिता मंत्रालय दिलं आणि त्यांचे राज्यमंत्री म्हणून आपल्या मुरली अण्णांना त्या ठिकाणी काम दिलं.